नाशिकच्या जागेवरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. कारण नाशिकच्या जागेसाठी श्रीकांत शिंदेंनी Hemant गोडसेंच्या नावाची घोषणा केली आहे, ज्याला भाजपकडून विरोध होतोय. गोडसेंनी युतीधर्म पाळला नाही, भाजपला दुय्यम वागणूक दिल्याचाही आरोप भाजपकडून केला जातोय. एकूणच काय तर नाशिकच्या जागेवरून शिवसेना आणि भाजप दोन्हीकडून दावा केला जातोय. शिवसेनेकडून भौगोलिक परिस्थितीनुसार याद्यांचं वर्गीकरण करून कामाचं वाटप केलं जात आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. मुकुल, अद्याप जागा वाटप झालेलं नाहीये, मात्र त्याआधी शिवसेनेकडून पूर्वतयारी बघायला मिळते आहे.
सौरभ, बरोबर आहे, जागा वाटप अद्याप झालेलं नाहीये. चार दिवसापूर्वी श्रीकांत शिंदे यांनी Nashik मध्ये Hemant Godase यांच्या नावाची घोषणा केलेली होती. भाजप आणि राष्ट्रवादी या दोघांकडनं त्या संदर्भात नाराजी व्यक्त करण्यात आली. मात्र कार्यकर्ते, पदाधिकारी असे आहेत ज्यांना जागा कोणाला सुटेल म्हणा किंवा कोण उमेदवार असेल त्याच्याशी देणे घेणे नाहीये, तर ते त्यांच्या कामाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. एकीकडे निवडणूक आयोग प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली, तर दुसरीकडे आपण बघतोय Nashik चे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख आहेत अजय बोरसे, त्यांच्याबरोबर युवा सेनेची संपूर्ण टीम आहे, याद्यांचं वाचन करतायत, याद्यांची पडताळणी करतायत आणि वर्गीकरण करून ते त्या त्या कार्यकर्त्यांना मतदारांना भेटीसाठी पुढची आखणी देखील केली जाते. अजय बोरसे आपल्यासोबत आहेत. काय नेमकं काम चालू आहे, एवढे सर्व पदाधिकारी तुम्ही एकत्र आलात?
खरं तर मला वाटतं की निवडणूक म्हटली की याद्या हा सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे आणि शिवसेनेसाठी विशेषतः वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांनीच आम्हाला सुचवलं आहे की आमचा उमेदवार हा धनुष्यबाण आहे आणि आता तर महायुती आहे, याद्या आलेल्या आहेत. ह्या याद्या याचं वाचन कसं केलं पाहिजे, ह्या कशा फोडल्या पाहिजेत, या याद्यांवर कसं काम केलं पाहिजे, या संदर्भातले आमचे प्रमुख जे पदाधिकारी आहेत त्या ठिकाणी बसलेले आहेत. कारण यादीचं वाचन केलं नसेल आणि यादीवर जर काम केलं नसेल तर माझ्या दृष्टीनं ती निवडणूक अत्यंत अवघड असते, खऱ्या अर्थानं रामभरोसे असते. परंतु खरंच त्या यादीमध्ये आपल्याला असलेला मतदार आहे का की त्यांचे नाव, कारण आपण बघतो की वेळेवर लोक म्हणतात की आमचं नावच नाही आहे. अनेक लोकांचा तो प्रश्न असतो की अरे आम्ही मतदान कसं करायचं. त्यामुळे त्या भागातला जो कार्यकर्ता आहे त्याला ही जबाबदारी दिली जाईल. या याद्या फोडायचं काम सुरू झालं आहे. त्या बूथनिहाय जो आमचा बूथ प्रमुख आहे किंवा आमचा जो पोलिंग एजंट आहे त्याच्याकडे ह्या याद्या दिल्या जातील. तो ते सगळं चेक करेल की त्याच्या भागातल्या लोकांची नावं आहेत का, यातला आपला मतदार कुठला आहे. याही पलीकडे सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की अनेक मतदार हे ज्याला मृत असतात पण त्यांच्या नावाने कधी कधी बोगस मतदान केलं जातं, त्यामुळे त्याचं राईटअप केलं जाईल. ट्रान्सफर झालेलं मतदान कोण आहे, त्यांना अप्रोच होता येईल का, तर त्यांना कसं आणायचं आहे, या संदर्भातलं महत्त्वाचं काम. मला असं वाटतं की निवडणूक ही जशी रस्त्यावर केली जाते तशी निवडणूक ही कागदावर सुद्धा असते आणि हे जे काम आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच आमचे सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी बसलेत आणि त्यांना हे काम आम्ही समजावून सांगतोय.
पण अद्याप तुमच्याकडे जागा सुटेल की नाही याबाबत शंका उपस्थित केली जाते.
मला असं वाटतं की माननीय एकनाथ शिंदे साहेब जे आमचे मुख्यमंत्री आहेत आणि लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत, त्यांचा आदेश आमच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. महाविकास आघाडीचा कोणीही उमेदवार असो, तो मोठ्या त्याला महा महायुतीचा जो आमचा उमेदवार आहे त्याला निवडून आणणं हेच आमचं काम आहे. आणि उमेदवार मला असं वाटतं की त्याबद्दल जास्त शंका नसावी. हेमंत आप्पांची डिक्लरेशन आत्ताच श्रीकांत शिंदे साहेबांनी केलं आहे, परंतु त्याही पलीकडे हे जे काम आहे ना हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आज आम्ही सगळेजण बसलो आहोत.
सौरभ, आपण बघतोय श्रीकांत शिंदे यांनी Hemant Godase यांच्या नावाची घोषणा केलेली होती, मात्र आपण आता तयार आहोत, उमेदवार कोण असो त्यापेक्षा हे जे काम चालू आहे हे जास्त महत्त्वाचं असल्याचं अजय बोरसे यांनी म्हटलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.